गुढीपाडव्यानिमित्त राज ठाकरेंची भेट घेण्यासाठी एक कार्यकर्ता चक्क kolhapur ते mumbai चालत आला. राज ठाकरेंना भेटताच तो नतमस्तक झाला. राज ठाकरेंची सत्ता महाराष्ट्रात येण्यासाठी शिर्डी येथील प्रमोद आरणे या महाराष्ट्र सैनिकाने kolhapur येथील श्री महालक्ष्मी मंदिरापासून ते शिवतीर्थ दादरपर्यंत चालत पक्षध्वज पायी संकल्प यात्रा काल पूर्ण केली. महाराष्ट्र सैनिक प्रमोद आरणेने raj thackeray यांची शिवतीर्थ येथे भेट घेतली, त्यांच्या पाया पडला. यावेळी राज यांनी त्याला शुभेच्छा दिल्या. सोशल मीडियावर त्यांच्या भेटीचा व्हिडिओ सध्या जोरदार व्हायरल होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा अवमान, विधिमंडळ अधिवेशनामधील औरंगजेबाची कबर ते कामरा आणि त्यापाठोपाठ रायगडावरील वाघ्या श्वानाची समाधी या विषयावर ते काय भाष्य करणार याकडे मनसैनिकांचे लक्ष लागले आहे. राज्यभरातून या मेळाव्यासाठी सुमारे एक लाख मनसैनिक येतील, अशी माहिती mumbai शहर उपाध्यक्ष यशवंत किल्लेदार यांनी दिली.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.